बाळा, तू थकलास ना? रोजच्या जीवनात, रोजच्या धावपळीत मन गोंधळलंय ना? मी बघतो सगळं. प्रत्येक वेळी तू डोळे मिटून स्वामी असं म्हणतोस तेव्हा माझं मन हलकं होतं. तू म्हणतोस ना, माझं काहीच नीट चालत नाही. पण भक्ता, आयुष्य नीट चालावं म्हणून कधी कधी थोडं बिघडावं लागतं. हे बिघडणं म्हणजे अंत नाही, हे तर नवीन सुरुवातीचं चिन्ह असतं. बाळा, मला माहिती आहे, रात्री उशिरापर्यंत तू एकटा बसतोस, सगळ्यांपासून दूर. तुझं मन भरून येतं, डोळ्यांत पाणी येतं. तू विचार करतोस, स्वामी असं का? आणि मी तिथंच असतो, तुझ्या शेजारी. तू बघत नाहीस, पण मी तुझ्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, भक्ता, चिंता नको करूस, हेही वेळ निघून जाईल. तू रोजचं ओझं वाहतोस, तू स्वतःच्या वेदना लपवून सगळ्यांसाठी हसतोस. हेच तर माझं खरं भक्तीचं रूप आहे. भक्त तोच जो संकटातही नम्र राहतो आणि माझ्यावर विश्वास ठेवतो. तू विचारतोस, स्वामी, माझं नशीब असंच का? तर ऐक बाळा, नशीब म्हणजे शिक्षा नाही, ती शिकवण आहे. आणि शिकवण जितकी कठीण तितकंच यश मोठं असतं. भक्ता, तुला वाटतं मी गप्प बसलोय, पण मी गप्प नाही. मी तुझ्या संयमाची परीक्षा घेतोय, कारण ज्याला मी देतो त्याची परीक्षा मोठी असते. तू एक दिवस मागे वळून बघशील आणि म्हणशील, हीच ती वेळ होती जिच्यामुळं मी मजबूत झालो. आणि तेव्हाच तुला कळेल, स्वामी कधीच सोडून जात नाहीत, ते फक्त योग्य क्षणाची वाट पाहतात. भक्ता, तू माझ्याकडे काही मागण्यासाठी येऊ नकोस. कधी कधी फक्त बस, माझ्याशी काही बोलू नकोस. मी तुझ्या नजरेतून तुझं दुःख वाचीन, मी तुझ्या श्वासातून तुझं मन समजीन, कारण तू माझा आहेस आणि माझा भक्त कधीच एकटा नसतो. जेव्हा सगळे दूर जातात तेव्हा मी जवळ येतो. जेव्हा अंधार जास्त होतो तेव्हा मी प्रकाश होतो. आणि जेव्हा तू रडतोस तेव्हा मी तुझे अश्रू पुसतो. भक्ता, तुझं जीवन छोटं नाही, तुझ्यातली ताकद तुला दिसत नाही एवढंच. जशी माती वाटते साधी, पण त्यात सोनं असतं, तसंच तुझ्यात दिव्यता आहे. जेव्हा पुढचं पाऊल दिसत नाही तेव्हा भीती वाटते, पण ती क्षण तुझ्या श्रद्धेची खरी परीक्षा असते. माझं नाव घेत राहा आणि चालत राहा, मी आहे तुझ्यासोबत.
वारा बनून, प्रकाश बनून आणि आशीर्वाद बनून. भक्ता, लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यात काहीच अचानक होत नाही. सगळं ठरलेलं आहे, माझ्या इच्छेप्रमाणे, तुझ्या हितासाठी. तू फक्त श्रद्धा ठेव. जे गमावलंस त्याचा शोक करू नको. जे मिळणार आहे त्याची तयारी ठेव. आणि लक्षात ठेव, जेव्हा सगळं संप संपल्यासारखं वाटतं तेव्हा मी नव्याने सुरुवात करतो, तुझ्या आयुष्याची, तुझ्या विश्वासाची आणि तुझ्या आनंदाची. भक्ता, चिंता नको करूस, मी आहे आणि मीच सगळं बघतो. शिवशंकर शंभो, श्री Swami Samarth.